नमस्कार, मी काव्या गणेश भोपी. सर्वप्रथम मी स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देते. आज आपला भारत देश स्वतंत्र झाला. जवळजवळ एकशे पन्नास वर्षे आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते, त्यांची गुलामगिरी होती. त्यांच्या तावडीतून भारत मातेची सुटका करणे म्हणजे खूप कठीण होते, पण त्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपली प्राणाची बाजी लावली. अनेकांनी तुरुंगवास सोसला, घरादारांचा त्याग केला, अनेकांनी त्रास सोसले, तेव्हा आपला भारत माता इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाली. आपण स्वतंत्र स्वतंत्र भारतात जन्माला आलो आहोत. आपण चांगले कार्य करून आपला देश महान करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.